नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज रात्री आणि मध्यरात्री कोणत्या राज्यात जबरदस्त पावसाची शक्यता आहे, चला तर सविस्तर जाणून घेऊया. तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
नाशिक जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे पुणे जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. सातारा जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये आज रात्री आणि मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज रात्री आणि मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. काही भागामध्ये काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये आज रात्री मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. रायगड जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये. तसे मुंबईच्या भागामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. ठाणे जिल्ह्यामध्ये आज रात्री आणि मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. पालघर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. नागपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. गोंदिया जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बी आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे अमरावतीच्या भागामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये बी हलकी ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. अकोला जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये बी आज रात्री मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. हिंगोली जिल्ह्यामध्ये आज रात्री आणि मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नांदेड भागाला या जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. परभणी जिल्ह्यामध्ये बी आज रात्री मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज रात्री आणि मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यरात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यरात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जळगाव जिल्हा जालना जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे बीड जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये. धाराशिव जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामध्ये. लातूर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.